नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण दशांश अपूर्णांकाचा भागाकार बघणार आहोत. आणि दशांश अपूर्णांकाच्या भागाकारामध्ये आपलं जे उत्तर असते तिथं दशांश चिन्ह देताना आपला गोंधळ उडतो आणि हाच गोंधळ आजपासून आपला कमी होणार आहे आणि हा गोंधळ आपला उडणार नाही. तर हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे, तर त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बघा आपल्याला काय आहे की समजा आता इथं बारा आहे आणि इथं चार आहे, याचा जर भागाकार केला तर आपल्याला कळतं चार एक चार, चार त्रिक बारा, म्हणजे याचं उत्तर किती आलं तीन छेद एक. खाली जर एक एक असेल छेदस्थानी तर हा आपण लिहितच नसतो, म्हणजे याचं उत्तर तीन आलं. ठीक आहे. पण जर समजा इथं एक पॉईंट दोन असलं आणि भागिले चार असलं की आता आपल्याला कळत नाही, तर आपल्याला काय करायचंय की वर दशांश चिन्ह आणि खाली दशांश दशांश चिन्हानंतर किती अंक आहेत ते बघायचे. तर दशांश चिन्हानंतर इथे एक अंक आहे, इथं दशांश चिन्हानंतर काहीच नाही, दशांश चिन्हच नाही म्हणजे शून्य अंक आहे. या दोघांची जर वजाबाकी केली तर एक येते, पण हा एक जास्त कुठं आहे, वर जास्त आहे. वर जर जास्त असतील म्हणजे अंशस्थानात जर जास्त असतील तर आपल्याला काय करायचे, तितक्या अंक सोडून दशांश चिन्ह द्यायचे. म्हणजे अंशात जर जास्त असतील तर दशांश चिन्ह द्यायचे आणि जर छेदात जास्त असतील तर आपल्याला शून्य द्यायचे. हे ह्या गोष्टी लक्षात ठेवा. जेवढे जास्त, म्हणजे आता इथं काय आहे की वर एक जास्त आहे, मग वर एक जास्त आहे तर आपल्याला काय करायचे, चार एक चार, चार त्रिक बारा, अंशामध्ये जास्त आहे दशांश चिन्ह द्यायचं. किती जास्त आहे एक, म्हणजे एक, एक अंक सोडून दशांश चिन्ह द्यायचं, म्हणजे हे याचं उत्तर आहे. लक्षात आलं. आता इथे जर पाहिलं आपण किंवा समजा बाराच आहे, पण इथे जर म्हणलं शून्य पॉईंट चार, आता वर दशांश चिन्ह नाही, नाही म्हणजे इथं शून्य आहे. हा दशांश चिन्हानंतर किती अंक आहेत, शून्य आहे, तर इथं किती अंक आहेत, एक आहे. मग शून्यातून एक गेला तर एक राहील, म्हणजे जास्त खाली किती आहे तर एक आहे. मग इथं चार एक चार, चार त्रिक बारा, खाली जास्त आहे तर किती आहे तर एक जास्त, मग एक शून्य द्यायचं, म्हणजे याचं उत्तर किती तीस. लक्षात आले का तुमच्या काय करायला होतं आपण? आता आपण हे गणित बघू आणि याच्यावरून आपल्याला पूर्णपणे लक्षात येईल. आता बघा इथं काय आहे, दशांश चिन्हानंतर एकच अंक आहे आणि इथं दशांश चिन्हानंतर एक दोन तीन चार पाच, पाच अंक आहे आणि याच्यातला जर फरक पाहिला आपण तर किती येणार आहे, चार फरक येणार आहे. पण चार अंक कुठे जास्त आहेत, खाली जास्त आहेत. खाली जास्त आहेत म्हणजे काय, छेदात जास्त आहे. अंशात आहेत का छेदात आहेत पाहायचं तर छेदात जास्त आहे, आणि छेदात जास्त असले तर काय करायचं आपल्याला शून्य द्यायचे तर, आणि अंशात जर जास्त असले तर दशांश चिन्ह द्यायचे, दशांश चिन्ह, दशांश चिन्ह. ठीक आहे, ह्या गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायच्या. मग आता काय करणार आपण, चार एक चार, चार त्रिक बारा, चार त्रिक बारा. मग आता आपल्याला काय करायचं की अंशात जास्त आहे, आपलं छेदात जास्त आहे, किती जास्त आहे तर आपल्याला इथलचं हे एकला एक आहे, एक दोन तीन चार जास्त आहे, मग चार जास्त आहे तर आपल्याला काय करावं लागेल, चार शून्य द्यावं लागेल. ठीक आहे, हे याचं उत्तर आहे, हे याचं उत्तर आहे. आता इथं पहा, इथं आता आपल्याला काय आहे की अंशामध्ये जास्त आहे, अंशात जर जास्त असले तर काय करायचं आपल्याला दशांश चिन्ह द्यायचं. मग आता इथं चार एक चार आणि अगोदर बघायचं किती जास्त आहे, इथं आहे एक, आणि इथं एक दोन तीन चार पाच सहा सात, इथं आहेत सात, म्हणजे जास्त सात मधून एक गेला किती? सहा. सहा जास्त आहेत पण कुठे जास्त आहेत? अंशामध्ये जास्त आहेत. मग आपल्याला भागाकार आपल्या भागाकारासारखंच करायचं, चार एक चार आणि चार त्रिक बारा. पण आपल्याला सहा काय करायचं? सहा अंक सोडून दशांश चिन्ह द्यायचं. पहिला सहा एक अंक आहे, मग आपल्याला किती शून्य द्यावं लागतील? पाच शून्य द्यावं लागतील. आणखी एक दोन तीन चार पाच, आणि इथं आपल्याला दशांश चिन्ह द्यावं लागेल. ठीक आहे, इथं आपल्याला दशांश चिन्ह द्यावं लागेल. म्हणजे हे उत्तर काय मिळेल आपलं? शून्य दशांश शून्य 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 तीन. तर हे दशांश चिन्ह कुठे द्यायचं हे आपल्याला समजून घेणं आवश्यक आहे. आणि त्याच्यासाठी बघायचंय की अंश आणि छेद याची तुलना केला असता जास्त कोणत्यात आहे आणि किती जास्त आहे, म्हणजे याच्यापेक्षा याच्यात किती जास्त आहे किंवा छेदापेक्षा अंशात किती जास्त आहे. आणि जर अंशात जास्त असतील तर तितके अंक सोडून दशांश चिन्ह द्यायचं आणि छेदात जास्त असतील तर तेवढे आपण शून्य द्यायचे. हा भागाकार तुम्हाला या उदाहरणावरून समजला असेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला याबद्दल धन्यवाद.